भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये जे दावे दाखल आहेत दिवाणी स्वरूपाचे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे दावे आहेत ते आहेत मनाईचे, सूट फॉर इंजंक्शन्स, ज्याची तरतूद जी आहे ती स्पेसिफिक रिलीफ ॲक्टमध्ये आहे. टेम्पररी इंजंक्शनची तरतूद दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर एकोणचाळीस रूल एक दोनमध्ये आहे. या संदर्भातल्या एका महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयाबद्दल आपण बोलणार आहोत. हा न्यायनिर्णय आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने मनाईचा दावा हा फेटाळून लावलेला आहे. आता हा मनाईचा दावा का फेटाळून लावला, मनाईचा दावा कोणत्या मुद्द्यावर फेटाळून लावता येतो आणि मनाईच्या दाव्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी असणं हे कायद्याने आवश्यक आहे, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपण जर एक मिनिटाची रील पाहत असाल तर या रीलच्या खालच्या किंवा वरच्या बाजूला आपल्याला या विषयाच्या संदर्भातला पूर्ण व्हिडिओ मिळेल. यूट्यूबवर पाहत असाल तर यूट्यूबवर सुद्धा पूर्ण व्हिडिओ मिळेल, कारण एक मिनिटापर्यंतचं जे असते ते रील असते आणि त्याच्या पुढे जे आहे तो पूर्ण व्हिडिओ असतो.